पूर्वीच्या काळी वानप्रस्थासाठी काशीला जाण्याची परंपरा होती. मरण यावे तर काशी किनारी यावे असे मानले जात होते. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून मरण यावे तर कोल्हापुरातच यावे ही भावना सगळीकडे झाली आहे. यामागे सिंहाचा वाटा कोल्हापूर महानगरपालिकेचा आहे. कोल्हापूर महानगरपालिकेतर्फे एकोणीसशे ऐंशीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. तो म्हणजे कोल्हापूरच्या स्मशानभूमीमध्ये पार्थिवावर अंत्यसंस्कार मोफत केले जावे. या निर्णयाचे फक्त कोल्हापुरातच नाही तर सर्वत्र स्वागत झाले. या निर्णयामुळे कोल्हापूरचे नावलौकिक सर्वत्र झाले आणि मरण यावे तर कोल्हापुरातच अशी धारणा बनू लागली. या निर्णयानंतर काही वर्ष मात्र अंत्यसंस्कारासाठी लागणाऱ्या शेणी आणि लाकडाच्या खरेदीमुळे महापालिका तोट्यात जाऊ लागली. महापालिकेच्या या निर्णयामुळे होणारा तोटा कमी करण्यासाठी कोल्हापूरच्या अचानक तरुण मंडळाने एक अनोखी परंपरा सुरू केली. दरवर्षी होळी पौर्णिमेनिमित्त या तरुण मंडळाकडे महापालिकेच्या स्मशानभूमीत एकावन्न हजार शेणी दान केली जातात. याचे वैशिष्ट्य म्हणजे गेली पंचवीस वर्ष ही परंपरा अचानक तरुण मंडळातर्फे जपली जात आहे.
नमस्कार, मी परेश दीपक वेढे. अचानक तरुण मंडळ दोन हजार एक दोन हजार दोनपासून होळी पौर्णिमेचं औचित्य साधून लहान प्रमाणात शेणीदान हा उपक्रम सुरू केला होता. या होळी पौर्णिमेचं औचित्य साधून दोन हजार बारापासून एक्कावन्न हजार शेणीदान हा उपक्रम आपण करत आहोत. यंदाच्या वर्षीही एक्कावन्न हजार शेणी या पंचगंगा स्मशानभूमीस दान करणार आहोत. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी आणि जगावे कुठेही पण मरावे कोल्हापुरात ही म्हण अनुसरून आपण यावर्षी पंचगंगा स्मशानभूमीला एक्कावन्न हजार शेणी दान करणार आहोत. याचं अनुकरण तालीम संस्था, व्हॉट्सअप ग्रुप, मंडळे व अन्य संस्थांनी करून कोल्हापूर महानगरपालिकेस सहकार्य करावे ही विनंती.
होळी पौर्णिमेचे औचित्य साधून अचानक तरुण मंडळाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. होळी छोट्या प्रमाणात करायची आणि पदराच्या पैशातून पाच हजार शेणी दान करायची. यानंतर या मंडळाने दरवर्षी शेणींच्या संख्येत पाच हजाराने वाढ केली असून आता ही संख्या एकावन्न हजारावर जाऊन पोचली आहे. मंडळाच्या या परंपरेमध्ये अचानक तरुण मंडळाचे अध्यक्ष परेश वेडे यांच्यासह शरद मुनीश्वर, शैलेश मोरे, महेश कापशीकर, गौरव धाडणकर, ओंकार वेडे, संदीप पवार, विलास कुलकर्णी, प्रसाद जमदग्नी, महेश धाडणकर, अभिजित जोशी आदी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.